बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. काल सोमवारी बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडली आणि डोळ्यांचं पारणं फेडणारं रामलल्लांचं मनोहरी रूप जगासमोर आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येतील भव्य आणि ऐतिहासिक मंदिरामध्ये रामलल्लांची विधिवत पूजा झाली. पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर राम मंदिरामध्ये रामलल्लांची मूर्ती विराजमान झाली आहे. या पार्श्वभूमीवर देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. गावागावांमध्ये त्यानिमित्तानं दिवसभर अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन झालं. घारगावमध्ये देखील श्रीराम रक्षा, हनुमान चालिसा पठन, भजन, आरती, रक्तदान असे कार्यक्रम पार पडले. तर दुपारी घारगाव बसस्थानक परिसरातून रामांच्या प्रतिमेची मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये डीजेच्या दणदणाटात तरुणाई थिरकली, तर झांज पथकही तर झांज पथकानं देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यानंतर ही मिरवणूक संपूर्ण गावातून हनुमान मंदिर परिसरामध्ये आली असता भक्तिगीतांच्या भक्तिरसाचा आस्वाद सर्वांनीच घेतला आणि जय श्रीरामच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. संपूर्ण गावात रांगोळी काढून श्रीरामांच्या प्रतिमेचं स्वागत केलं गेलं, तर विद्युत रोषणाईनं संपूर्ण गाव उजळून निघालं होतं. महाप्रसादानं या कार्यक्रमाची सांगता झाली.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
यावेळी विविध गावातील महिला, पुरुष, रामभक्त यांची उपस्थिती होती. प्रत्येकजण रामभक्तीत तल्लीन झाला. परिसरातील व्यावसायिकांसह रामभक्तांनी यथाशक्ती योगदान देत सक्रिय सहभाग नोंदवत या अविस्मरणीय क्षणांचे ते साक्षीदार झालेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Rajendra cloth गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन.
शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.